लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र कला मुद्दामूनच अद्वैतच्या बेडवर झोपते आणि अद्वैतचं लक्ष नसतं, त्यामुळे तोही जाऊन झोपतो आणि तिला बघताच घाबरून जोरात ओरडून उभा राहतो. त्यावर ती म्हणते, काय झालं? तो म्हणतो, अगं मला मान्य आहे तू थकली असेल, पण तू तुझ्या जागेवर जाऊन झोप ना. तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे, पण मला गादी टाकायचा कंटाळा आला आहे. असं म्हणून ती त्यालाच गादी टाकायला लावते आणि त्यालाच तिथे झोपायला लावते, कारण आता तिला अद्वैतची खोड मोडायची असते. आणि आता अद्वैतला सुद्धा तिच्याशी चांगलं वागायचं म्हणून तो सगळं तिचं काम ऐकू लागतो. इकडे मात्र राहुल आणि नैना एकमेकांशी बोलत असतात, तेव्हा नैना त्याला जाब विचारते, तेव्हा राहुल खूप चिडतो आणि तिच्यावर प्रचंड राग काढतो आणि म्हणतो की मला जर आता जास्त त्रास दिला आणि डोकं फिरलं ना माझं, तर तुला या घरातनं बाहेर काढील. त्यामुळे आता नैना घाबरून जाते आणि राहुल मात्र तिथे रागानंच बाहेर पडतो. इकडे राहुल गेल्यानंतर आता नैना खूप वैतागते आणि प्रेग्नन्सीसाठी तिने जे खोटं पोट कपड्याने बनवलेलं असतं ते मात्र ती काढून बाहेर फेकते आणि म्हणते की खूप वैताग आला आहे या गोष्टीचा. त्यानंतर मात्र ती अंघोळीला निघून जाते. दुसरीकडे ती आंघोळ करून बाहेर आल्यावर मात्र तयार होत असते आणि तेवढ्यात तिला फोन येतो की शॉपिंगचे ले लेटेस्ट कलेक्शन आलेले आहे. त्यामुळे ती शॉपिंगच्या नावाखाली लगेचच घाईघाई तशीच बाहेर पडते आणि तिने जे खोटं पोट बनवलेलं असतं कपड्याच्या साह्याने ते मात्र ती लावायला विसरून जाते आणि तशीच बाहेर पडते. पुढील भागात आपण बघणार आहोत की इकडे अद्वैत मात्र आता कला त्रास देते म्हणून तिच्या आईचा वापर करून कलाला मात्र खूप बोल लावणार असतो आणि त्या गोष्टीचा त्याला आनंद असतो. इकडे आता शॉपिंगसाठी नैना बाहेर पडलेली असते आणि तिच्या लक्षातही नसतं की आपण खोटं पोट लावलेलं नाही आणि त्यामुळे चालताना मात्र आनंदाच्या भरात तिचा पाय पायरीवरनं घसरतो आणि घरातील सगळेजण तिथे चहा घेत असतात, परंतु तिला घसरताना बघून घरातले सगळेजण खूप घाबरतात आणि इकडे कलासुद्धा किचनमध्ये खूपच घाबरते आणि नैना मात्र पायरीवरनं जोरात पडते आणि इकडे घरातील सगळेही आता तिच्या बाळाच्या चिंतेने खूपच घाबरून तिच्याकडे धाव घेतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.